महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभाग आणि राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने परभणी येथील जिल्हा ग्रंथालयामध्ये परभणी ग्रंथोत्सवाचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी व्यासपीठावर साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक आसाराम लोमटे हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बाबाजानी दुर्राणी, ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे, शिक्षणाधिकारी माधव सलगर यांच्यासह प्रशासनातील अधिकारी आणि श्रोते उपस्थित होते.
या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये ग्रंथोत्सव दोन दोन हजार तेवीस निमित्त सकाळी दिंडी झाली आणि आता मुख्य कार्यक्रम पार पडला. या ग्रंथोत्सवामध्ये परभणी जिल्ह्यातील मोठ्या रसिक वाचक असलेल्या लोकांनी सहभाग घेतला होता, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी मी पाहिलं खूप चांगले चांगले ग्रंथ अतिशय वाजवी किमतीमध्ये वाचकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. एकूणच या ग्रंथोत्सवासाठीचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने झालं. वाचकांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या ठिकाणचे जे ग्रंथालय अधिकारी आणि त्यांचे सर्व संचालक आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की सर्व क्षेत्रातली उपस्थिती, वाचनाची आवड असलेले सर्व राजकीय असेल, सामाजिक क्षेत्रातील लोक या ठिकाणी होते. या ग्रं ग्रंथोत्सवासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपणही पुस्तकं या ठिकाणी खरेदी करावी आणि ती वाचावी एवढं नम्र आवाहन आपल्या सर्वांना मी करतो. धन्यवाद.
आणि मोबाईलचे दुष्परिणाम.
खूप चांगला प्रश्न आहे. आपल्यापैकी कोणालाही मोठं व्हायचं असेल, कोणालाही कुठल्याही क्षेत्रामध्ये जर कामगिरी करायची असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही. चांगलं वाचणं, क्वालिटी असलेलं वाचणं आणि त्याचं संग्रहण करणं, संग्रह करणं याशिवाय त्याला पर्याय नाही आहे. आणि मोबाईलचे दुष्परिणाम आपल्याला माहिती आहे की मोबाईल वाईट नाही आहे, तर त्याचा जपून वापर करणं, कामासाठी वापर करणं आणि वाचनाला पण वेळ देणं हे मला वाटतं यशाचं गमक आहे असं मला वाटतं.
सर, ग्रंथ प्रदर्शन होणं काळाची किती गरज आहे सर जागोजागी?
निश्चितपणे खूपच गरज आहे. त्याचीच पावलं आपण या ठिकाणी उचललेली आहेत. सु-, सुंदर अशी ग्रंथालयाची इमारत झालेली आहे. आता आपण प्रत्येक तालुक्याला अशा प्रकारचे प्रदर्शन होतील यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.